हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. AkshayvlogsMH37मध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही गेलो होतो रिसोडला, थोडंसं काम होतं आमच्या तहसीलमध्ये. तर येताना आम्ही म्हटलं चला महादेवाचं दर्शन करून घेऊन यात, कारण की सोमवारसुद्धा होता आणि खूप दिवस झाले आम्ही गेलो नव्हतो. त्याच्यामुळे म्हटलं चला एकदा दर्शन करून घेऊयात आपण तिथे जाऊन. बघू शकता तुम्ही पैनगंगेश्वरचं इथं मंदिर आहे खाली नदीमध्ये. तर चला मग ब्लॉग सुरू करूया.
हॅलो, नमस्कार, हर हर महादेव. तर आम्ही आलो आहे तिथं पैनगंगेश्वर महादेव मंदिर. इथे पैनगंगा नदीवर स्थित असलेले महादेवाचं मंदिर आहे, नवीन बांधलेलं आहे सध्या. तर आज आम्ही आलो आहे पैनगंगेश्वर संस्थान रिटर्न इथं मंदिरामध्ये. सोमवार असल्यामुळे बघू शकता तुम्ही महादेवाची पीठ. ठीक आहे.
कधी साक्षात बरं मला करायला लागतं बरं. नदी आहे का इकडं? काय आहे?
ती आपली आढळ नदी आहे, आढळ नदी. ती आढळ नदी इथे त्या साईडला पैनगंगा. ही आढळ नदी आहे आपल्या रिटर्न आलेली. त्या साईडला तिकडे पैनगंगा आणि आढळ यांचा संगम आहे. हो, या साईडला मंदिर आहे मेनवाला.
तो बोल का
ते मेन मंदिर आणि पैनगंगा आणि आढळ नदीचा संगम आहे तिथे.
संगम म्हणजे?
संगम म्हणजे दोन नद्या जिथे मिळतात ते दोन संगम.
बहुत लांब आहे, बहुत लांब.
तुला नाही बोलतायत ब्लॉग मध्ये तसं.
ये बाबा.
हो, इकडे नदी आहे असं असं दाखवत आहे ते. ब्राईटनेस.
हॅलो.
रिदान. तर चाललो आहोत आपण पैनगंगा नदीकडे. तिथेच आपल्याला मंदिर आहे मेनवाला. थोडासा कच्चा रस्ता आहे पण ठीकठाक आहे, पण पावसाळ्याच्या मानानं नाही आहे, पण पूर्ण मातीचाच रस्ता आहे. चला तर आलेला आहे एक समोर दाखवतो तुम्हाला. या बघा, या साईडला जायचं आपल्याला, पाण्याच्या साईडला. कानानं माईक काढून टाकला त्याच्यामुळे. हां लावला ना. हे बघा, इकडून बघू शकता तुम्ही, पूर्ण पाण्यामध्ये आहे मंदिर. चला सगळ्यांनी दर्शन करून घ्या. पाण्यातून जावं लागतंय. तिकडे बघा, त्या पाण्यातून आपल्याला जावं लागेल. पूर्ण मंदिरामध्ये पाणी आहे. धावत धावत जा रे तू, तिथपर्यंत जाते ना, धावत धावत
कोण पोरींनो
धावत धाव धाव. इकडे पाय, दत्ताचं मूर्ती आहे इकडे या साईडला.
इथून जाऊ ना आधी.
तर इथं तुम्ही बघू शकता नदीमध्ये अगदी इथे दत्तात्रयाची मूर्ती आहे.
पडलेला आणि कुठं निघत
आणि या साईडला बघू शकता तुम्ही महादेवाची मूर्ती आणि मंदिर आहे.
येतच ते पाय पडतात.
हॅलो फ्रेंड, आज सोमवार आहे आणि आम्ही आलो रिठद गावच्या बाहेर आहे पैनगंगेश्वर.
तर
इथे दोन मंदिर आहेत. एक खूप छोटं मंदिर आहे जे खूप जुनं आहे, म्हणजे पैनगंगा नदीच्या एकदम काठावर आहे त्या साईडला.
इकडे जाणारच आपण थोड्या वेळामध्ये. तर त्याच्या अगोदर आपण इथे दत्त महाराजांची मूर्ती आहे.
इथे एक छोटी दत्त महाराजांची मूर्ती आहे, तर ते बघू आधी. इथे एक छोटं मंदिर आहे महादेवांचं आणि याच्या आधी बघितलं ते दुसरं मंदिर आहे, कारण की इथं पाऊस आला की पावसाळ्यामध्ये पूर्ण पाण्याखाली जातं हे मंदिर आणि इथं येता पण येत नाही, कारण की इथं रस्ता नाही आहे, कच्चा रोड आहे जे शेतातून जातो.
मम्मी.
त्यामुळे मग काही वर्षानंतर इथे दुसरं मोठं मंदिर बांधण्यात आलेलं आहे, ज्याच्या आधी आपण दर्शन घेतलं. तर आता आपण आलोय खाली, बघू शकता. आणि इथे एक छोटीशी दत्तात्रयांची मूर्ती आहे, तर तिथे दर्शन घेऊ आधी आपण.
पहिले त्या झाडामध्ये आम्ही फिरायचो, त्या झाडावर पाणी आहे. खाली बघून चाल तिकडे.
सांभाळून चाल रिदा. <laughs> माझा हात पकडतो का रिदा? सांभाळून चाल बेटा.
आज चालते या.
थांब बेटा, एकदम काटावर नाही चालायचं कधी. किती छान आहे ना रिदा.
तर ही आहे पैनगंगेश्वर महादेवांची पिंड, बघू शकता. आणि याच्यानंतर आपण मग बाहेरचा परिसर कव्हर करणार आहोत. अगोदर तुम्हाला इथं मूर्ती छानपैकी दाखवतो. खूप छान अशी आणि खूप जुन्या काळातली आहे. आणि इथं पावसाळ्यामध्ये तर यायला चालतच नाही, कारण की ते पूर्ण पाण्याखाली असते हे मंदिर. मंदिर अगदी छोटंसं आहे पण खूप छान आहे. तर चला आपण आता बाहेर जाऊया. तर बघू शकता इकडे तुम्ही पूर्ण पाणी आलेलं आहे इकडे. पैनगंगेच्या नदीचे पाणी आहे. तर पैनगंगा नदीमध्येच हे मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. इथेच आम्ही आलेलो आहोत. आता तुम्हाला छोटं मंदिर दाखवलेलं आहे, वरती मोठं आहे. एवढं सारं पाणी आहे, बघू शकता तुम्ही. ही या साईडून आलेली नदी आहे पैनगंगा नदी. पैनगंगा नदी आणि अढळ नदी या दोन्हीच्या मधात हे मंदिर आहे रिठद या गावामध्ये, वाशिम महाराष्ट्रामध्ये. बघू शकता तुम्ही. या मंदिराला म्हणजे कसं पावसाळ्यामध्ये पूर्ण पाण्याखालीच असते मंदिर. पैनगंगा आणि अढळ नदीचा इथं संगम आहे. या साईडला पूर्ण पाणी आहे, दाखवू शकतो तुम्हाला. हे बघा, या साईडला थांबा तुम्ही. जितू या साईडला ये. जितू निदान.
रिदू, त्या साईडला पाणी आहे, त्या साईडला भरपूर पाणी आहे बघा. अगोदर एवढं साचायचं नाही, पण या साईडला थोडंसं ते अडवलेलं आहे पाणी, त्याच्यामुळे पूर्ण आता पावसाळ्यामध्ये तर मंदिर पाण्याखालीच राहते. आणि त्या वरच्या बाजूला जे मंदिर बांधलेलं आहे ते नवीन मंदिर आहे. आणि आपण इथे आलेलं आहे, सर्वात आधीचं मंदिर हेच आहे, बघू शकता तुम्ही इथे. रिवाना इथे आता उभा आहे, पाणी बघत आहे. पाया पड का ना, पाया पड. जे जे बाप्पा, पाया पड, पाया पडणार आहे. जे जे बाप्पा आहे, पाया पड का ना.
जय कर बाप्पा, जय कर का ना, जय करून घे जय.
जय बाप्पा, जय बाप्पा. तर जाण्याचा मार्ग तुम्ही बघू शकता, इथे पूर्ण दगड रचलेले आहेत. दगडापासून बनवलेला छोटासा रस्ता बनवला एक मंदिरासाठी येण्याचा. इथे मंदिर आहे आपलं, इथे बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही चाललोय तिकडे वरती जे मंदिर आहे तिथून आता वापस जाणार.
तर आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि जे आमच्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. हर हर Mahadev.
तुम्ही बघू शकता पूर्ण चढावं लागते असं वरती. चला चला चला, आपण पण जाऊया वरी.
फेक. फेकून दे.